भारतीय जनता पार्टीच्या या या प्रवेशाच्या कार्यक्रमाचे आमदार आदरणीय पाटील साहेब जिल्ह्याचे अध्यक्ष कुलकर्णी साहेब आता बाकीच्या फोन विसरलं माझी चूक त्यामध्ये बरेच मंडळी माझे जुने असतात थोडक्यात बोलायचं सांगितलं तर गावात मोठा वाडा असतो आता मोठ्या वाड्याच्या सवास निर्य मानापानाच्या असत चुकून एक पहिलीला दुसरीला उशीर झालाय अशाच पद्धतीने थोडस आम्ही बाजूला गेलो ना मी नाना दादा उचलू ना भारतीय जनता पार्टी उचलू दादाच्या मागे माझा सतत आग्रह होता की आमचा एकदा प्रवेश करून घेऊ एकदा कमच्या प्रवेश त्याच्याबरोबर आमची दादा मोठ्या प्रमाण घर वापसी होते आणि ह्या घर वापसीमध्ये आपण सर्वजण या गोष्टीचे साक्षदार दादा म्हटल्याप्रमाणे दादाच फार मोठं विजन आहे पण ह्या सगळ्या मध्ये विचार करताना अतिशय मोठा असा त्यांच्याकडे संयम आहे कोण केलं आलं पुसलं फुगल कधीही ते पुन्हा उचलले नाही हा अत्यंत त्याच फार मोठ्या प्रमाणात आहे राजकारणामध्ये काम करत असताना या सगळ्या गोष्टी फार दुरुण असतात परंतु फार मोठ्या प्रमाणात आम्ही दुसरं

सामान जा, जा, के आम्ही सुद्धा तुमच्यासोबत काम करताना हात पूर्वीपासून काम करतो करून आजची जी घडी आहे आजच्या ज्या निवडणूक आहेत त्या निवडणुका साध्या सोप्या नाही सगळ्या शहराचा उखंडा झालेला आहे हा जर सर्व बाजूला काढायचा असेल विकासाची तुम्ही दाखवायचे असेल तर राणा दादा समर्थ साध बरेच लोक मध्ये तुमच्या हातबळ करायचे हातबळ साथ द्यायची या उद्देशाने आम्ही या ठिकाणी आहोत अत्यंत प्रामाणिकपणे राहून सर्वांना विश्वासा देऊन सर्व सहकारी जुने असलेले सर्वांना सोबत घेऊन या निवडणुका अत्यंत चांगल्या पद्धतीने चांगल्या मार्क बरका पुस्तकं जिंकणार नाही चांगल्या प्रकारे जिंकू एक भारतीय जनता पार्टीचा झेंडा या न जलपुरुषद फडकर अशी त्यांना बाळ घेतो काही पदाधिकारी हुशार आले त्यांचा समजा सरकार त्यांना प्रवेश व्हायला सर आपण नंतर करूया आता घरात जागा मिळाली पर्यावरण मान सन्मान सारवायला मिळतो त्याचा कुणालाही दोरावत नाही परंतु या सर्वांच्या संवेत काम करताना आपला आनंद असाच द्विगुणित राहू द्या बरं का आणि आपल्याला सर्व सर्वजण माझे जे सहकार्य आहेत या ठिकाणी आले जे माझे शिल्लक होते त्यांनी अतिशय आनंदानं गळाभेटीनं स्वागत केलं त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो परत एकदा दादा दादाच्या मोठ्या प्रमाणाबद्दल मी बोलतो की मोठ्या मानाने मोठ्या अंतकरणाने त्यांनी आम्हाला या विशाल भारतीय जनता पार्टीच्या सागरामध्ये काम करण्याची संधी दिली त्याच्यामधून आमच्या सो आमच्याकडूनही जनसेवा घडव असं या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो आपण सर्वजण आला सर्वाचे आला पक्षाचे ने नेते आमदार श्री राणा दादा नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला ते या शहराचे माजी नगराध्यक्ष श्री दत्ताभाऊ भटकर माझे तरुण सहकारी दिनेशजी भटकर लक्ष्मीताई आणि त्यांच्यासोबत पक्षामध्ये प्रवेश केलेले सर्वच मान्यवर खर तर दत्ताबाईंनी आता खूप विस्तृतपणे आणि व्यवस्थितरित्या त्यांच्या भावना या ठिकाणी मांडल्या आणि खरं आहे की राणादा काम अनेकांचा हा अनुभव आहे की अनेक जणांनी त्यांच्याकडनं जरी समजा समजा मध्य काही घटना कृती घडल्या असल्या तरी विशाल अंत करणारी दादांनी परत त्यांना आपल्या सोबत घेतलेला आहे आणि मला वाटतं दत्ताबाईंकडनं आता सुरुवात झाली अप्पांकडून ते सिनियर ला आहे ते सिनियर सुरुवात झाली आहे आणि श्री दिनेश पडकर यांच्या रुपानं सुद्धा भारतीय जनता पार्टीला एक चांगलं तरुण नेतृत्व या ठिकाणी मी आमच्या टीमच्या सूचनेनुसार श्री दिनेश पटकर त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला इथून पुढे लवकरच त्यांना तसं पत्रही आम्ही देऊ इथून पुढे भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा समन्वयक पदी अधिकृतरित्या मी धाराशिव जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून त्यांच्या पदाची या ठिकाणी मी घोषणा करतो थांबतो धन्यवाद